नमस्कार शेतकरी मित्र हो, राम राम. माझं नाव रमेश बापूराव बांडगे, मुक्काम पोस्ट किर्ला, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर आपण बघत आहात ह्या वाणाची लागवड मी वीस जून दोन हजार पंचवीस या रोजी केली. तर आपण बघत असताना आज दोन ऑक्टोंबर तारीख आहे. तर आपण बघू शकता आपला हा वाण किती चांगल्या प्रकारे आला आहे. या वाणाला दहा फांद्या येऊन याची उंची तीन ते साडेतीन फुटापर्यंत होते आणि या वाणाला कॅपॅसिटीनुसार प्रति झाडाला दोनशेपासून ते पाचशेपर्यंत शेंगाची संख्या लागत असते. तर मित्रो, हा आपला वाण अतिशय भरपूर पावसामध्ये येणारा वाण आहे. तर याची लागवड टोकन यंत्राच्या सहाय्याने आपण केली आहे. तर माझा फोन नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी वीस सत्तेचाळीस नव्याण्णव. चार ओळी सोयाबीनच्या प्लस एक ओळ तुरीची, अशा प्रकारे आपण टोकन यंत्राच्या सहाय्याने या सोयाबीन पिकाची लागवड केली. प्रति झाडाला दोनशे पासून ते पाचशे पर्यंत शेंगा लागतात या वाणाला. तर हा आपला पूर्ण प्लॉट बघण्यासारखा आहे. तर बघू शकता आपण किती चांगल्या प्रकारे आपलं सोयाबीनचा हा वाण आलाय. चार वळी सोयाबीनच्या प्लस एक वळ तुरीची. तुरीचा वाण हा गोदावरी आहे. केविके अंतर्गत या तूर वाणाचं आपल्याला ब्रीडर सीड मिळालेला आहे मित्रो. तर बघू शकता आपण दुसऱ्या पाट्यात आपण बघतोय किती चांगल्या प्रकारे आपलं सोयाबीनचं पीक आले. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. नमस्ते, राम राम. नमस्कार शेतकरी मित्र हो, राम राम. माझं नाव रमेश बापूराव बांडगे, मुक्काम पोस्ट किर्ला, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर आपण बघत आहात ह्या वाणाची लागवड मी वीस जून दोन हजार पंचवीस या रोजी केली. तर आपण बघत असताना आज दोन ऑक्टोंबर.